जनसेवा हीच देशसेवा हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून तमाम नारी शक्तीला न्याय देण्यासाठी इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून निवड झालेल्या सोलापुरातील रणरागिणी रोहिणी धोत्रेंनी महिला अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवला आहे. त्या काय म्हणाल्या, आपण पाहूया.
नमस्ते सर्वांना. माझं नाव रोहिणी धोत्रे. I am standing here as an Indira Fellow. Ji Indira fellowship म्हणजे ह्याची इंडियन युथ काँग्रेसची पहल आहे इंदिरा फेलोशिप. त्याच्यामधून माझी भारतामधून निवड झालेली आहे इंदिरा फेलोशिप म्हणून, ॲज अन इंदिरा फेलो. आणि आजचं आपण प्रेस कॉन्फरन्स जी घेतलेले आहे ते incidents of repeated sexual assaults जे महिलांवरती होतात त्याच्या संदर्भात होते. त्यातले तीन मेन मुद्देवरती आमचा फोकस आहे. फर्स्ट आहे जो मणिपूर व्हायलन्स, ज्याच्यामध्ये मणिपूर व्हायलन्स ज्याच्याने पूर्ण देश हादरून गेला तो. आणि सेकंड म्हणजे जो रेसलर फेडरेशननी जो सेक्शुअल हॅरॅसमेंट केलेला होता, जे ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट वरती होता. आणि थर्ड BHU स्टुडंट्सनी जो अत्याचार केलेला होता त्याच्या संदर्भात होता. आणि जो आता NCRBचा रिपोर्ट आलेला आहे महिलांसंबंधित, तो असा आहे की 4%नी इन्क्रीज झालेला आहे आपले महिलांवरती जो अत्याचार होत आहे. सो डेटा मी रीड करते. 2020मध्ये 3,71,503 lakh data होता आणि 2022मध्ये it got increased by 4%, that is 4,45,256. आणि त्याच्यामध्ये दिल्ली टॉपवरती आहे आणि सेकंड नंबरला सिटी आहे ती मुंबई आहे आणि थर्ड सिटी जी आहे बेंगलोर आहे. तर अशा घटना घडत असतील तर आम्ही शांत बसू देणार नाही कुणाला. आणि आता इथं आम्ही काय म्हणतात ते, डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेटला पण निवेदन दिलेलं होतं आणि सिग्नेचर कॅम्पेन आम्ही राबवलं होतं, demanding justice for our sisters, जुळे सोलापूर एरियामध्ये. मग त्यात आम्हाला 500हून अधिक सिग्नेचर ची सहमती मिळालेली आहे की लवकरात लवकर आपल्याला जस्टिस मिळवून देण्याबाबत.